Kolhapuraतील टेंबलाई रेल्वे फाटकावर I R B कंपनीनं उड्डाणपूल बांधला. या उड्डाणपुलाखालच्या मोकळ्या जागेवर महापालिकेनं राष्ट्रीय स्वच्छ हवा मिशन या कार्यक्रमातून सुमारे पासष्ट लाख रुपये खर्चून उद्यानाची उभारणी केली आहे. पण देखभाली अभावी या उद्यानाची आता दुरावस्था होऊ लागली आहे. लॉन आणि शोभेच्या झाडांना वेळेवर पाणी मिळत नाही. शिवाय आजूबाजूच्या नागरिकांनी या उद्यानाचा वापर आता कपडे वाळत घालण्यासाठी आणि स्वतःच्या गाड्या पार्किंगसाठी सुरू केलाय. त्यामुळं या उद्यानाला बकाल स्वरूप प्राप्त झालंय.
Kolhapur शहरातील टेंबलाई रेल्वे फाटकाजवळ असलेल्या उड्डाणपुलाखालची जागा मोकळी होती. त्या जागेवर आजूबाजूच्या नागरिकांनी अतिक्रमण सुरू केलं होतं, तर काही जणांनी बेकायदेशीर खाद्यपदार्थांचे स्टॉल्स उभारले. एका बाजूला तर कचऱ्याचा ढीगच निर्माण झालाय. त्यामुळे महानगरपालिकेनं राष्ट्रीय स्वच्छ हवा मिशन कार्यक्रमाअंतर्गत पासष्ट लाख चोपन्न हजार रुपये खर्चून या ठिकाणी सुशोभीकरण आणि उद्यान निर्मिती केली. या कामाचा ठेका विजय चौगले यांना देण्यात आलाय. सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर ठेकेदारानं टेंबलाई मंदिराकडे जाणाऱ्या भागात उड्डाणपुलाखाली उद्यानाची उभारणी सुरू केली. सुरुवातीला लॉनसह फुलझाडं लावली. पेव्हिंग ब्लॉकसह उड्डाणपुलाच्या खाली जाळीचं कंपाऊंडही घालण्यात आलंय. पण नव्याची नऊलाई नऊ दिवस झाली आणि फुलं, झाड आणि लॉनकडे दुर्लक्ष सुरू झालं. पाणी नसल्यानं लॉन आणि झाडं सुकू लागली आहेत. आजूबाजूच्या झोपडपट्टीतील नागरिक या छोटेखानी उद्यानाच्या कंपाऊंडवर कपडे वाळत घालतात. काहींनी तर उद्यानातच वाहनं पार्किंग करायला सुरुवात केली आहे. दुसरीकडे टाकाळ्याच्या दिशेनं जाणाऱ्या उड्डाणपुलाखाली काही झोपड्या उभारल्यात. प्रचंड कचरा, फिरस्त्यांचा वावर, वेडीवाकडी झुडपं यामुळं या परिसराला अत्यंत बकाल स्वरूप आलंय. शिवाय स्टार बाजारच्या बाजूला असलेल्या उड्डाणपुलाच्या खालच्या भागातही अस्वच्छतेचं साम्राज्य आहे. इथं तर बेकायदेशीर पार्किंग झोन निर्माण झालाय. वास्तविक अनेक महानगरांमध्ये खाजगी कंपन्यांच्या मदतीनं शहर सुशोभीकरणासाठी अशा जागेचा कल्पकतेनं वापर केला जातो. पण Kolhapur महापालिकेच्या बौद्धिक दिवाळखोरीमुळं आणि अधिकाऱ्यांच्या दरिद्री मानसिकतेमुळं एकही चांगलं काम टिकत नाही. त्यामुळं पासष्ट लाख रुपये खर्चून तयार केलेलं उड्डाणपुलाखालचं उद्यान म्हणजे कुणासाठी तरी खाबुगिरीचं कुरण आहे का, असा प्रश्न पडतो.